येस, तर नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? माझं नाव क्षितिज जुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण कोकणचे, कोकणाच्या जवळपासचे राहणीमान म्हणा किंवा छान छान व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत नेहमीच आणत असतो. याच प्रकारे आजचा एक सुंदर असा fishing चा व्हिडिओ आपण करणार आहोत. तर आपले मित्र आहेत सचिन साळकर, ज्यांची होडी आहे आणि ते हडीला त्यांच्या घराच्या मागे आपण म्हणू शकतो एक खाडी आहे आणि त्या खाडीमध्ये ते fishing करायला जातात. तर आज सचिन दादांनी मला fishing साठी बोलवलेलं आहे. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच, सहा वाजेपर्यंत आपल्याला सचिन दादाच्या घरी पोचायचं आहे आणि त्यानंतर आपण कशा प्रकारची fishing करणार आहोत ते काय त्यांनी मला सांगितलेलं नाही आहे की आपण ट्रॅप fishing करणार आहोत की आपण नेट fishing करणार आहोत, तर ते काही मला अजिबात आयडिया नाही आहे. पण सचिन दादांनी बोलवलं आहे तर आपण जायलाच पाहिजे. चला तर मग वेळ ना वाया घालवता लवकर रेडी होऊया, बाईकवर बसूया आणि निघूया आजच्या या अल्टिमेट एक्सपिरियन्ससाठी. जबरदस्त बिग साईज टायगर, ओईला मस्त. येस, तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत सचिन दादाच्या होडीत आणि जसं मी तुम्हाला म्हणालो की मलाही माहीत नाही की आज आपण नेमका कुठल्या माशाच्या किंवा कुर्लीच्या किंवा क-, कशाच्या fishing ला आलेलो आहोत. तर सचिन दादा नमस्कार, आज आपण काय एक्सपेरिमेंट करायला इथे आलो आहे?
पण आज नमस्कार, आपण आज ट्राय करणार आहोत आपल्याला काय भेटतंय काय.
ओके,
मला यायचं होतं खूप दिवसांनी, बोललो चल जाऊया, एक तीर मारायचा, बसला तर बसला जिताडा <laughs> किंवा काळून किंवा काही असेल जे काय असेल ते, आशेने जाऊया नको, आशेने घेतल्यावर भेटत नाही ते आपल्याला.
<laughs> येस, भेटत नाही, परफेक्ट.
तर बघूया आपा.
येस, तर पाणी ना आज जरा भरतीचं पाणी जरा जास्त आहे. तर सचिन दादा म्हणतो की पाणी जास्त असलं ना तर काय असतं, मासे जे आहेत ना ते अशा वर वर ठिकाणी जाऊन ते लपलेले असतात किंवा त्या ठिकाणी ते असतात. आणि आपल्याला जर fishing करून मासे पकडायचे असतील तर पाणी जेव्हा कमी होतं किंवा सुकती जेव्हा लागते ना तेव्हा ते मासे बघा हे जे आहेत ना तिकडनं मासे ना हळूहळू खाली उतरतात आणि मग आपल्याला मासे मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. तर बघूया आता.
मग काळोख पडला नाही की ते कडणेला असतं, पण त्याला पाणी सुकलं पाहिजे.
हां
हे म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा भरपूर आहे पाणी.
बरोबर, ओके
आता त्या दिवशी पण आम्ही सृष्टीने मी आलो ना, लास्ट टाइम जो जिताडा आपल्याला भेटला सहा किलोचा, तेव्हा पण सेम विषय होता, पाणी एवढंच होतं, पण नशिबाने भेटलं आपल्याला. आज ट्राय करूया, काहीतरी भेटेल.
Okay okay okay.
गेलो खाली, गेलो खाली, गेलो खाली नाही गेलो,
काय अडकलो नाही गेलो तर
पण नुसता ना ह्या टाकीत रे.
तर आता आपण ना जाळा टाकलेला आहे. तर आता आपण जाळा टाकलेला आहे. हे बघ, आपण तिथनं इथपर्यंत तर हा आता जाळा टाकत आलो आहे. आणि इकडे आता सचिन दादा ना यायला जाळं बांधणार. आता ह्यो खाली जातो ना, समज अजून कोणाची होडी येली तर ती वरतून जातली.
हो, टाकायची आता खाली.
अच्छा बरोबर. बघा, ह्या बारीक जाळा आपण टाकलाय. खयचो जाळो यो?
शहेनशाह शहेनशाह
शेनिशा, शहेनशा जाळो. ओके, मग ह्या जाळ्यात खयले मासे आपल्या ह्या गावा शकतात?
ह्या जाळ्यात सगळ्या प्रकारचे मासे गावतात टाकले तर, फक्त मासो त्या जागेवर येऊ.
ओके. <laughs> कॉमेडी भारी करता सचिन दादा.
आता येऊकच होय त्या जागेवर
<laughs> तर आता दुसरी जाळी आहे ना, तो आता आपण ती आता आपण मारतोय. आणि तिकडे आता सचिन दादा एका ठिकाणी जाळी बांधतोय आणि एक टोक जो आहे ना तो दगडाला बांधून आता इथे आपण टाकलेला आहे.
बांधून ठेवतोय काय
तर सचिन दादा म्हणतो ना, इकडे हे जे झाडी आहेत त्याच्यामध्ये ना वाघेटी म्हणून त्याला काटे असतात, ते जर टोचले तर म्हणजे ते रक्त काढल्याशिवाय परत सुटणार नाही.
वागेटे
तर एक टोक जाळ्याचा आहे सचिन दादाकडे, एक टोक जाळ्याचा आहे, एक बाजू म्हणजे ती आहे माझ्याकडे. तर आता होडी जशी जशी जाणार तसं तसं आपण जाळं नीट सोडत जायचं.
कधी पडा होता.
येस, तर अशाच प्रकारे आता आपण दुसरा जाळा जो आहे ना तो त्या दिशेने येऊन या बाजूला आता आपण टाकलेला आहे.
अख्ख्या हे जी नाही माझ्याकडे.
नेट देऊ की आख्या देऊ? लँडिंग नेट काय?
दुसरी दी दुसरी दी.
पुन्हा एकदा सचिन दादाला बहुतेक मासा मिळालाय. येस, गावला.
गावला कोणच नाही ते.
एक एक हिट झालेला आहे आमचा. वा, पीस पण बरा, साईज पण मस्त मिळाली.
चांगली साईज
तर ही आहे
पेटवलं असतं तर चांगलं अजून दिसतं.
काळुंद्री, माशाक म्हणतात काळुंद्री किंवा साऊथमध्ये एका म्हणतात कॅरमिन, कॅरमिन मासा.
समजलं.
याला खाडीतला पापलेट असंही म्हटलं जातं. आपणच गेला आता नेटमध्ये, आपणच गेला आता नेटमध्ये.
लडाखच घेतलं त्याने तर गावनाच नाही.
होय, डायरेक्ट नेटमध्ये चलाक घेतल्यानी.
तर काम पच्चीस
क्या बात है, जबरदस्त. ये फचफच फचफच.
पाणी उडवलं
व्हेरी गुड सचिन दादा, thumbs up, big thumbs up.
Lucky की जर कसे पचपच करतो ते लकी जाग्यात बघ.
<laughs> बघ तरी कॅमेरावर उडवल्याने सगळा पाणी. दुसरा मासा मिळालाय, बघूया.
गावला माझा म्हटला गेला
क्या बात आहे, गावला. मग माका वाटला गेला, मस्त मोठो पीस.
उडायच्या ह्याच्यात होता तर
येस, आणखीन एक काळुंद्रई. क्या बात आहे.
तसाच तो मासो गावलो.
होय, मस्त पीस.
वहिनी सांगतो आमचा डाळ भात खावा.
<laughs> डाळ भात नाही का नाव.
खाणारे नाही आम्ही डाळ भात.
तर सचिन म्हणतो आता नेहाचा फोन आलेला, म्हणते मासे मिळाले काय? मला अजून तरी नाही. त्यांनी म्हणलं ठीक आहे, या घरी डाळ भात खाऊया.
खाली घातला.
पण सचिन म्हणतो आम्ही डाळ भात खात नाही. <laughs> चुक चुकीला माशी नाही, माफी नाही.
डाळ भात काय खायचं?
नाही इला,
तुला पिसा ना. अरे
क्या बात आहे.
आणि रंग उतरला.
अरे येस, एक दोन तीन चार. मजा येते, मजा येते. तुम्हाला आवाज येतोय का मागे कुई कुई करून? माहीत नाही मला माईकमध्ये कॅप्चर होत आहे की नाही.
तर आमच्यापेक्षा त्यांचा आवाज
हे आवाज ना माणसांचे नाही आहेत, कोल्ह्यांचे आहेत. भरपूर सारे कोल्हे असणार इकडे कुठेतरी मागे, तर तो त्यांचा आवाज आहे.
थोडं मोठं सोडून जाऊ जीवारतात.
पहिल्या अटेम्प्टला आपल्याला ना मिळाला नाही तो, पण दुसऱ्या अटेम्प्टला आपण त्याला, अरे जबरदस्त रे, कडक
सगळ्यात मोठं पीस आतापर्यंत.
जबरदस्त. आता ही जी काळुंद्री आहे ना, किती मिळाले आपल्याला? एक दोन तीन चार आणि पाच पीस. तर ह्यांच्या fishing बद्दल काय तुम्हाला मी आता सांगतो की आपल्याला वाटतं की खोल पाण्यामध्ये वगैरे कुठेतरी आपल्याला मिळत असेल, तर तसं नाही आहे. पाणी जसं जसं आटतं ना तसं तसं ते कडेला जरा जातात आणि कडेला आपल्याला हे मासे मिळत आहेत. हे बघा, आता आपण ना या नदीची जी बाउंड्री आहे, फेन्सिंग फेन्सिंग आहे ना, बाउंड्री आपण म्हणतो, त्या बाउंड्रीकडे आपण आलो आहे. आपण नदीच्या मध्ये नाही आहोत. एक कापी आहे म्हणतो, कापी कापी मासा.
काय ते भारी आहे.
तो बघा, मस्त एक कापी मासा अडकलाय जाळ्यात.
ऐकलं भारी आहे. माझी बॉईट झाली.
हे बोटा आलो ना, हा एक कापी आहे, एक गुंजला आहे. कापीचा आवाज बघ कसला तो, को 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 कोंबड्यासारखा.
हम्म, कॉक कॉक कॉक. लागतात काय ते सात ह्या कापींचा ह्या समुद्राच्या
होय कापी बघ सार बरीला भारी लागता. होय बारक्या कापीचाच. बघा गुंजला, गुंजला म्हणतात, बोयटा म्हणतात. आता ह्या हे आपल्या जाळ्यात सापडला आपल्या.
काय भारी मोठे गाव हे लहान कोकरेचा पोर आहे.
होय कोकर एक आहे बारक्या एकदम मस्तच. असॉर्टेड आपल्याला प्लॅटर मिळालेला आहे आज, माशांचा प्लॅटर. पण सचिन दादा थोडा एकदम एक पर्सेंट नाखुश असणार, कारण त्याला जिताडा नाही मिळाला. पण आपण जिताड्याच्या आशेन आलोच नव्हतो, कारण पाणी खूप आहे आज.
आलोच ना, आपल्याला गॅरंटी कमी आहे तिथं.
गॅरंटी नाहीच म्हणालेला की मिळाला म्हणजे नशीब खूपच चांगला, पण नाहीच.
नाही म्हणून
पण बाकी इतर मासे जबरदस्त आज बरेच आहेत. गुड. क्या बात.
बरोबर.
आता हे सचिन दादा का करतोय हे तुम्हाला मी सांगतो. इथे आपण आपला जाळा लावला आहे, तर जसं जसं पाण्याचा आवाज होणार तर ते मासे जे आहेत ना आतमधले ते पळणार इकडे तिकडे, आणि शक्यता जास्त आहे की ते जाळीच्या जवळ दिशेने पळणार आणि जाळ्यात अडकणार.
हां,
त्यामुळे सचिन दादा हे आवाज करतोय. तर बघूया अजून जाळ्यात काय आहे. बघा इकडे पण कापी आहे. अजून एक टायगर भेटला आपल्याला, बिग साईज नाही, बिग साईज टायगर.
बाहेर जाऊ देऊ नको.
पिशी असून कसो बाहेर जाऊक देत मी तेंका.
किती वाजले सांग मला.
आठ, बरोबर आठ वेळ आपल्याकडे अजिबात नाही.
नाही ना तुका
सचिन दादा आमका नेहमी नेहमी नेणार नाही म्हणून आमका जास्त घाई नाही. <laughs> बघा मासे बघा आपल्याला मिळाले. आणि ह्या पिशवीत आपल्याकडे दोन टायगर प्रॉन्स आहेत.
बघूया
परत काळुंद्री जरा बघूया ह्या टोकाला. मगाशी आपण ना त्या कडनीक गेलो, आता ह्या कडनीक बघूया काय असा काय. ते बघा इकडे पण कापी आहे. कापी कापी.
जरा खोल आहे. टायगर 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 जातो.
सचिन दादा म्हणता एक टायगर गावलो होते का, टायगर प्रॉन्स. आईला कडाक जबरदस्त. हे हळू रे ते का काटे लागतले. जबरदस्त टायगर प्रॉन्स मिळाले आम्हाला. टायगर प्रॉन्स नदीतला भारी चव असते. क्या बात आहे. शक्यतो टायगर प्रॉन्स वगैरे असतात ना हे जास्त म्हणजे झुंडमध्ये फिरतात, पण ह्यो एकच गावलो.
काम कर, पिशवी पिशवी घे, आता दाखवतो एकदा.
हां टाकत. हे बघा साईज बघ कसली आहे ते टायगरची, जबरदस्त, भारी भारी मस्त. एक साधारण आता सचिन दादा ही एक जाळं जे आपण आता टाकलं ते साधारण किती वर्ष चालता की माशा वाप-, वापर कसो आहे त्याच्यावर?
एक वर्ष हे दीड वर्ष नाही.
वर्ष दीड वर्ष चालता. आणि साधारण आता आपण जो जाळं टाकलं जवळपास त्याचा खर्च काय असता जाळ्याचो?
हो अरे ह्या ह्या आता मी जसं मारलं ना तर आता बनव गेले एक किलोचा तर चार एक हजार रुपये खर्च आहे.
हां, शेहेनचा जाळा. हां, अरे बापरे, म्हणजे ते महागच असत.
एक किलो. हा म्हणजे हाय तर एक किलोचा चार एक हजार रुपये खर्च आहे.
हम्म, हम्म, हम्म. वा,
आवाज गोवारे
होय. तुम्हाला आता मी कापी आहे ना, कापी त्याचा आवाज ऐकवतो. सेम कोंबड्या असतात ना तसा आवाज करतो.
कोकरी
आता ही आहे कोकरी, बारीक कोकरी. ए ए ए ए टायगर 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 मिळाले आपल्याला आणखीन एक. ही आहे कोकरी, कोकरी. कापीचा आवाज दाखवते, खाली टाक. सचिन दादाला कापी सुटत नाही कारण त्याचं लक्ष त्या पुढच्या टायगरकडे आहे. आता बघा ह्याला धरूया ना, आवाज करणार बघा, कर रे बघा, बघितला कसा आवाज करतोय. येस, स्टार आलेला आहे, हिरो हिरो आलेला आहे. आता जाळ्यातनं बाहेर येणार. पिंजरो या पिशी बंद करू काय ना, जरा बाहेर पडतो तो.
येते का काय येतं
या
असतो वारण वारण डायरेक्ट तोंडावर उडी घालणार असतो माझ्या.
गावलो तरी,
हा बाबा इच्छा पुरी झाली,
इच्छा पुरी झाली, व्हिडिओ पण पुरा झालो.
जिताड्याची इच्छा पुरी झाली तुझी. चल बरोबर खाली टाकते.
जबरदस्त. पूर्ण दिवस ना, पूर्ण रात्र संध्याकाळ आपण जिताड्या मागे होतो. जिताडा मागे तसं नव्हतो. हे बघा जबरदस्त जिताडा मासा, ह्याला असं इंडियन सी बास म्हणतात, जबरदस्त.
केवढं गावले गावलं
किंवा गोव्या साईडला कुडाळच्या पुढे ना ह्याला चणक म्हणतात, चणक. गावलो बाबा, मस्त, गुड.
मग
सचिन दादा की नजर और निरमा सुपर, इससे कोई नहीं बच सकता. माका तर दिसाकच नाही, तुका खंयसून दिसलो तर माहीत नाही. जबरदस्त, कडक. आणि आपल्याला जिताडा जो एक मासा आजच्या लिस्टमधला राहिलेला ना, तो पण शेवटी निघता निघता आता मिळाला आहे. सचिन दादा कसं वाटतंय?
अरे तुला कसं वाटतंय?
<laughs> मी तर जाम खुश झालो. मला तो एकच मासा आहे जो संध्याकाळपासून आपण त्याच्याबद्दल बोलतोय, पण आपल्याला अजून मिळाला नव्हता. पण आपण निराश नव्हतो.
मला ह्या माशाने बरं वाटणार नाही माहित आहे ना.
होय, त्याका कमीत कमी सहा सहा किलोच्या वरच होय जिताडो किंवा टायगर होयत.
हा पाच हा पाच सहा किलो तो हा तर आमका बरं वाटतं.
<laughs> जबरदस्त, मस्त, एक नंबर.
मागे सचिन दादांनी ना आपल्याला जिताडा दिला होता, त्याचा फिश फिले कसं करतात, फिले म्हणजे कशा ना चणक एका स्पेसिफिक रीते पण कापला जातो, स्लाईस केले जातात. त्याचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच इकडे वर आय बटनवर देतो, नक्कीच बघा. एका वेगळ्या रीतीने आपण तो जिताडा कापून घेतला होता, नक्कीच व्हिडिओ बघा. आता दुसरा जाळा जो आहे तो आता आपण सोडवून घेतोय.
कसले आणलं
काय नाही.
हो
हम्म बोको पोट.
मासे बघा कसले आणलो आम्ही,
हो, भारी भारी.
जबरदस्त.
हम्म.
आमचे ड्रायव्हर आमचे सचिन दादा जबरदस्त.
तर तुका काय नेतं तुका काय नेतं असतं सांग तर.
काळुंद्र नेतं दोन चार, साधा काय नको, जबरदस्त.
भर गो काढ गो. मस्त झालं. म्याव म्याव करता तुका कापी नाही ना.
कापी दी बारकी कापीचो सार करूया. चिंगरा बघा, होय येत नाही.
मेलो उडवात बिडवात आणि किती आहे?
आता ह्या नेतं मग फोटो काढलं होतो.
त्याचं त्याचं काढलंय.
किती आता खाली घालूची लागत.
येस, तर मित्रांनो ह्याच प्रकारे आपण आता नदीतनं आलो आणि बरेचसे मासे सचिन दादांनी आपल्यासाठी काढून ठेवलेत. आणि वहिनी पण इकडे आता आग्रह करतायत जेवायचा, पण नाही, नेहाला मी ऑलरेडी सांगितलं आहे की जेवायला घरी येणार, तर आपण घरी जाऊया.
जेवून जाऊन सांगतो.
खूप मजा आली. गेला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल, सचिन दादा आपल्याला कुर्ले पकडायला घेऊन गेला होता. स्पेशल एक ट्रॅप सचिन दादाचा आहे, ते तो नेहमीच बनवतो आणि ऑल ओव्हर इंडिया हे ट्रॅप जातं. महाराष्ट्रामध्ये जर कुठेही पोचू शकतं, ऑल ओव्हर इंडिया तुम्ही ते कसं पोचू शकेल एकदा सचिन दादाशी बोलू शकता. त्याचा नंबर जो आहे खाली मी तुम्हाला देतो. अजूनपर्यंतचा सर्वात उत्तम क्रॅबचा ट्रॅप हा आहे. बरीचशी ऑर्डर बाहेरची माणसं हे सचिन दादाकडनं ऑर्डर करतात. तर जर तुम्हाला तो ट्रॅप हवा असेल तर नक्कीच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर सचिन साळकर हे जे आहेत इसम इथे, यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि ट्रॅप तुमचे तुम्ही ऑर्डर करू शकता. येस, तर नमस्कार मित्रांनो, काल रात्री घरी यायला खूप लेट झालं, जवळपास दीड एक वाजले आम्हाला घरी यायला आणि मग त्यानंतर आउटरो व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कुठल्या प्रकारचे मासे आपण पकडले, कसे पकडले, हे सगळं तुम्हाला कसं वाटलं नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazali याला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कोकणचे, कोकणच्या जवळपासचे छान छान व्हिडिओज, कोकणातल्या माणसाचं राहणीमान हे सगळं आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या द्वारा पोहोचवतच असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.